सोडल्या पाहिजे त्यांनी. गाड्या अडवायचं कारण काय? कोणती भीती त्यांना वाटते? कोणाच्या फोनमुळे तुम्ही गाड्या अडवल्यात? ताबडतोब गाड्या सोडल्या पाहिजे.
इवले सेरो.
आले हे उत्स्फूर्त आले हेही लक्षात ठेवा. दुसऱ्या तालुक्यातून आणावं लागले नाही. हे वातावरण जे आहे, आता तुम्ही जागे झाले असं मला वाटतंय. एक लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. एक मोर्चा झाला, काहीतरी कारण, नंतर त्या कारणांचं काय झालं याचा पत्ता नाही. आता कोणताही काही येत नाही आपल्या तुमच्या सोशल नेटवर्कवर. वाकडे तिकडे भाषण ST stand जवळ झाली. वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला, मन प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला, मनामध्ये विष पेरण्याचा कार्यक्रम केला. आणि काय कारण असतील कारण मला माहित नाही, परंतु अजूनही मुंबईचे आमचे चांगले मित्र सर्वपक्षीय म्हणतात, दिल्लीचे सगळे म्हणतात की ईव्हीएमचा सुद्धा घोटाळा तुमच्याकरता होता. पण त्यानंतर काय चालू झालं या तालुक्यामध्ये याचा विचार आपण केला पाहिजे. 8 महिने झाले, कसा तालुका आहे हा? शांततेनं चालणारा तालुका आहे, प्रगतीची वाटचाल करणारा तालुका आहे. मी काय म्हणायचो, आमचं संगमनेर शहर म्हणजे सुकून, आनंद, कोणताही वाद नाही, कोणता भेद नाही, बंधुत्व. आणि अनेक बाहेरचे लोक म्हणतात का संगमनेर शहरात आणि तालुक्यात जसा सुकून आहे तसा कुठंच नाही हे म्हणणारे बाहेरचे लोक असतात. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही आनंदानं सगळे राहिले पाहिजे याची काळजी घेतली. निवडणूक संपल्यानंतर कोणालाही म्हटलं नाही की तू माझ्या विरोधी प्रचार केलाय, कोणालाही म्हटलं नाही की तू विरोधी पक्षाचा आहे. सगळ्यांचे भूमिपूजन उद्घाटन सुद्धा मीच केले. आणि त्यांचा मोठेपणा असायचा की मला प्रथम खुर्चीवर बसवायचे, नव्या खुर्चीवर, आणि म्हणायचे फक्त तुम्ही बसा का आमचा धंदा चांगला चालेल. एक चांगलं वातावरण असावा याचा प्रयत्न मी केला. धार्मिक याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांना जास्त त्या धर्माप्रमाणे राहिलं पाहिजे याच्यात शंका नाही.
आपण पाहिलं असेल की इथले सगळे देवालय, तुम्ही आता खांडेश्वरला गेले तर खांडेश्वर सुंदर दिसतं. आम्ही प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, निधी आणला. रामेश्वर आता पहा बदलतंय, मी प्रयत्न केला, मी आणलाय. तुम्ही अकलापूरला जा, दत्त मंदिर आहे, आम्ही प्रयत्न केला तिथे चार पैसे देण्याचा. बाळेश्वर दुरुस्त चांगलं करण्याकरता स्वतः भाऊसाहेब दादा तिथं स्लॅब टाकताना बसलेले होते, तुम्हाला सांगतोय. निधरणे चांगलं व्हायच्याकरता मी प्रयत्न करतोय. हरिनाम सप्ते, मला एक फोटो काल चौधरी मामांच्या नातवानं आणून दिला, त्याच्यात नारायणगिरी महाराज आणि दादा म्हणजे भाऊसाहेब एकत्र स्टेजवर उभे, असा फोटो आहे, फार सुंदर फोटो आहे. 72 सालची गोष्ट आहे, 72 सालचा तो सप्ताह आहे, अधिक मासाचा सप्ताह आहे. पण तुम्हाला सांगतो, तो सप्ताह मला याच्याकरता आठवतो की नुकतंच माझं हायस्कूल संपलं होतं, कॉलेजला गेलो होतो आणि त्या सप्त्यामध्ये वाहटण्याचं काम, मालचे वाहटण्याचं काम करणारा मी होतो याच्यामध्ये. त्यानंतर जे जे हरिनाम सप्ते झाले, दिग्रसला हरिनाम सप्ताह बुवाजी बाबा बसले असतील, विचारा त्यांना. दिग्रसचा हरिनाम सप्ताह विचारा, अंबोऱ्याचा हरिनाम सप्ताह विचारा. जोरवेला 1978 साली सप्ताह झाला, भाऊसाहेबांनी स्वतः केला, मी त्याच्यामध्ये वाहटण्याचं काम करत होतो. त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नाना नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कुणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला. ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात, म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. 1999ची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात, कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे.
मागे बोर्ड उभे करायला लावा ना ते सगळे बोर्ड मागे.
कोणत्या अरे तुम्ही फुगटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही की खेळणार मला. हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी, मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे.